गोपीचंद पडळकर यांनी करुन दाखवलं, आता सरकार ॲक्शन मोडमध्ये. बैलगाडा शर्यतीचे आयोजन केल्यामुळे गुन्हा दाखल. परवानगी नसताना देखील बैलगाडा शर्यतीचे आयोजन केल्यामुळे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह इतर 41 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली असून आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बैलगाडा शर्यतीला परवानगी द्यावी या मागणीला घेऊन भाजप आमदार गोपीचंद पडळकर काही दिवसांपासून आक्रमक झाले आहेत. त्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी सांगली जिल्ह्यातील झरे गावात भव्य अशी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. काहीही झाले तरी शर्यत घेणारच असा निश्चय पडळकर यांनी केला होता. नंतर पडळकर समर्थकांनी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास एका मैदानात धावपट्टी तयार केली आणि पुढच्या काही तासात तिथे स्पर्धा भरवली. या प्रकारानंतर आता सांगलीतील प्रशासनाने कायदेशीर कारवाई केली आहे. पडळकर यांच्यावर जिल्हाधिकारी तसेच सर्वोच्च न्यायालयाचे आदेश धुडकावल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. पडळकर तसेच इतर 41 जणांवर आपली आपत्ती व्यवस्थापन अधिनियमाअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदा जमाव जमवणे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करणे, कोरोना काळात आपत्ती व्यवस्थापनाच्या नियमांचा भंग करणे तसेच प्राणी जीवन कायद्याअंतर्गत सुद्धा सांगलीतील आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या 4 ते 5 दिवसापासून बैलगाडा शर्यतीच्या आयोजनावरून मोठं राजकारण रंगलेलं होतं. बंदी असली तरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करणारच अशी आक्रमक भूमिका पडळकर यांनी मांडली होती. तर आम्ही परवानगी देणार नाही, अर्थात शर्यत पार पडणार नाही अशी भूमिका पोलीस प्रशासनाने घेतली होती. त्यामुळे पडळकर समर्थकांची बैलगाडा शर्यत पार पडणार की नाही याची राज्यभरात मोठी उत्सुकता होती. मात्र पडळकर समर्थकांनी स्पर्धेचं यशस्वीपणे आयोजन केलं. स्पर्धेनंतर समर्थकांनी मोठा जल्लोष केला होता.